पावभाजी म्हटलं की तुम्ही म्हणाल एक ते दोन तास आपल्याला किचनपाशी उभा राहावंच लागेल, भरपूर भाज्या कापाव्या लागतील, अजून बरंच काही करावं लागेल. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दहा ते पंधरा मिनिटात पावभाजी कशी बनवायची ते, अगदी कोणताही फूड कलर न वापरता इन्स्टंट पावभाजी. पावभाजी करण्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक क्यूब बटरचा टाकलेला आहे आणि यामध्येच आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये उभा पातळ कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही जाडसरही कापू शकता. तुम्ही म्हणाल बटर वितळले नाही तरच तुम्ही कांदा परतायला टाकलेला आहे. याचं कारण असं आहे की बटर वितळण्या अगोदरच कांदा टाकला की बटरचा स्वाद हा भाजीमध्ये छानपैकी उतरतो आणि भाजी एकदम जबरदस्त बनते. आता कांदा आपल्याला फार परतू द्यायचा नाही, अगदी एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये एक चमचा लसण अद्रकाची पेस्ट घालायची आहे. लसण अद्रकाची पेस्ट आपल्याला फ्रेश घालायची आहे, म्हणजे त्याची चव छान येते. आता त्यानंतर सिमला मिरची इथे मी एक घेतलेली आहे आणि ती कट करून घातलेली आहे. इथे मी बारीक कट केलेली आहे. आता तीसुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी गावरान टोमॅटो घेतलेले आहेत, दोन टोमॅटो आहेत मोठे मोठे आणि ते असे चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर मीठ घातले की टोमॅटो हा लवकर शिजतो. नंतर आपल्याला एक ते दीड चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. कश्मीरी लाल तिखटामुळे भाजीला मस्त कलर येतो आणि झाकण ठेवून पाच मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. गॅस लहान करायचा आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. मस्तपैकी हा टोमॅटो, कांदा, मिरची छान शिजलेली आहे. पुन्हा याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण यामध्ये काही भाज्या घालूयात. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप घालायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर फ्रेश मटार घालायचे आहेत. मटार हे तुम्ही फ्रेशच वापरा. गाजराचे काप घालायचे आहेत. आता आपल्याला महत्त्वाची भाजी म्हणजे बीट घालायचं आहे. बीट तुम्ही नक्की घाला, बीटामुळे भाजीला मस्त असा लाल रंग येतो. त्यानंतर फ्लावरचे काप घालायचे आहेत. भाज्या थोड्याशा कमी जास्त घातल्या तरी काहीही हरकत नाही. पुन्हा आपण ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला फार पाणी घालायचं नाही. इथे मी दीड वाटी पाणी घालत आहे. एक वाटीसुद्धा पुरेसं आहे.
आता पाणी घातल्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आहे. आता भाजीला छान फ्लेवर यावा म्हणून मी यामध्ये कसुरी मेथी घालत आहे. आपल्याला ही कसुरी मेथी थोडीशी चोळून घालायची आहे किंवा बारीक करून घालायची आहे आणि कुकरचे झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि झाकण उघडून पाहायचे आहे. इथे भाजी आपली मस्त शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता चमच्याने सुद्धा ही भाजी स्मॅश होते. आपण स्मॅशरने ही भाजी स्मॅश करून घेऊयात. पटकन ही स्मॅश होते कारण भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी कराल तर नेहमी नेहमी करत राहाल. अगदी पद्धत ही सोपी आहे आणि वेळसुद्धा आपल्याला कमी लागतो. कमी वेळेत आपली पावभाजी तयार होती. बघा या स्टेपलाच आपल्या भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे. अगदी बाजारात मिळते तशीच ही भाजी तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल ही भाजी आपली तयार झाली आहे का? तर नाही, आपली ही भाजी तयार झालेली नाही. अजून आपल्याला याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये बटर आपल्याला भरपूर घालायचं आहे आणि पुन्हा एक मोठा चमचा भरून तेल घालायचं आहे. पावभाजी म्हटलं की बटर हे आलंच, त्यामुळे बटर चांगलं भरपूर घालायचं आहे. आता हे दोन्ही चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला मस्तपैकी हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये भाजलेल्या धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर घालायची आहे, पावभाजी मसाला घालायचा आहे आणि यातच मी कश्मीरी लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे. ते आता ह्या तेलावर छान परतून घ्यायचं आहे. आता हा खमंग तडका आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे आणि भाजी पुन्हा हलवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. सुरुवातीला मी एक चमचा मीठ घातलेले होते, ते अंदाजानुसारच मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला मिरेपूड टाकायची आहे. मिरेपूड घातल्यामुळे भाजीला चव खूपच छान येते. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, लागेल एवढेच, आणि भाजी चांगली पुन्हा पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. कोणताही फूड कलर न वापरता बाजारात मिळते तशी मस्त अशी लाल छान पावभाजी तयार झाली आहे. पावसुद्धा मी बटर आणि पावभाजीचा मसाला घालून भाजून घेतलेले आहेत. इथे आपली इन्स्टंट पावभाजी तयार झाली आहे. भाजीमध्ये आपण बटर घालूयात आणि पावभाजीचा मनसोक्त आस्वाद घेऊयात. धन्यवाद.